त्या पोराचं आहे ते का असं धरून उभा राहणे. माती लाव ना त्याला. बस राहू दे.
अरे राम रामा रामा. राम राम.
रामन दिरे गे दिग दिग दिदी.
म्हणून काय सांगितलं भक्त राजा? आर्य भक्ती केला ना रे मुक्ती मिळते, काही जण तरले, काही जण तरले. तरले रे. आता काही जण तरले तरले.
किती लागत किती नाही म्हणलं गोंबर.
अरे रविगिरी भक्ती करताना ना वीर पांडव हरले ना.
वीर पांडवारे करे राम, वीर पांडवारे रे राम नारायण. चाल दिरे रामन दिरे रे दिग दिग दिदी.
अरे रविगिरी भक्ती करताना वीर पांडव हरले ना. राम रे राम राम राम. हरे राम आदि राम दिग दिग दिदी. भक्ती केल्याला मुक्ती मिळते, काही जण तरले. निरविगिरी भक्ती करताना वीर पांडव हरले.
दी.
दिरे राम दिरे दी, दिरे राम दिरे दी, दिरे राम दिरे राम दी ग दी ग दी दी.
म्हणून काय सांगितलं महाराज?
काय सांगितलं?
म्हणलं महाराज, देव एकच दिवस येणार आहे.
तीनदा तीनदा नाही.
आहे का नाही? म्हणून काय सांगितलं दादा? देव भक्तीचा रे बुकेला.
काल लक्ष.
देव भक्तीचा रे बुकेला. खाली उतरला भक्ता घरी आला, भक्ता घरी आला.
वाळेल येतं घ्या तेवढे, मग वाळेल देऊ.
भाव भक्तीचा पाऊल, भाव भक्तीचा पाऊल.
वाळेल का?
देवानं काय मागितलं महाराज?
हे वाळेल हा.
काय नको म्हणे, तुझ्या घरी एक दिवस येणार आहे, रोज रोज नाही येणार पण एकच दिवस येणार आहे. भक्ती चालू केलाय, त्यानं काय मागितलं नाही.
काय मागितलं नाही?
म्हणून तुझ्या घरी आज आलाय, म्हणून त्याला आज शरण गेलं पाहिजे.
हा. शरण गेलं पाहिजे म्हणलं.
लांब लांब.
आहे का नाही?
हा.
लांब लांब नाही अशाची जागा.
गेल्यावरती सेवा जर केली
हा.
तरच मेवा मिळणार.
मेवा मिळणार तरच.
हा येडा तर येडा नाही तर फिरतीचा चेडा आहे.
हा.
एखाद्याच्या जर परपंचात घुसला
उद्ध्वस्त झाला.
किती कमवले हा पापच करणार. आणि एखाद्याला जर द्यायला लागला
हा.
असा हा येडा मला रे भाऊ.
हा.
असे वाटते जेजुरी जावा, असे वाटते जेजुरी जावा, असे वाटते जेजुरी जावा,
असे वाटत जेजुरी जावा, असे वाटत जेजुरी जावा, असे वाटत जेजुरी जावा.
असे वाटते जेजुरी जावा, असे वाटते जेजुरी जावा, असे वाटते जेजुरी जावा,
असे वाटत जेजुरी जावा, असे वाटत जेजुरी जावा, असे वाटत जेजुरी जावा.
6 महिन्याला द्यावा
सोबती येते, 6 महिन्याला सोबती येते,
6 महिन्याला
सोबती येते, 6 महिन्याला सोबती येते.
देव माझे पालखीत जाते,
देव माझे पालखीत जाती.
येव माझे पालखीत जाती.
देव माझे पालखीत जाती.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
असे वाटत जेजुरी जावा, असे वाटत जेजुरी जावा, असे वाटत जेजुरी जावा.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
बानुमाळसाचा देवा शोभतो जोडा.
परमाचा शोभतो जोडा.
बानुमाळसाचा शोभतो जोडा.
परमाचा शोभतो जोडा.
देवाला बसता याला ढवळा घोडा.
देवाला बसयाला ढवळा घोडा.
देवाला बसता याला ढवळा घोडा.
देवाला बसयाला ढवळा घोडा.
असं वाटत जेजुरी जाऊ, असं वाटत जेजुरी जाऊ, असं वाटत जेजुरी जाऊ.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जाऊ, असं वाटत जेजुरी जाऊ.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
देवाला सजविला ढवळा घोडा.
देवाला सजविला ढवळा घोडा.
देवाला सजविला ढवळा घोडा.
देवाला सजविला ढवळा घोडा.
बानुमाळसाचा शोभतो जोडा.
परमाचा शोभतो जोडा.
बानुमाळसाचा शोभतो जोडा.
परमाचा शोभतो जोडा.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा, असं वाटत जेजुरी जावा.
असं जेजुरी जवळ, आता वाटत जेजुरी जवळ, आता वाटत जेजुरी जवळ.
असं वाटत जेजुरी, असं वाटत,
जवळ. जेजुरी जवळ.
असं वाटत जेजुरी
जवळ. पाणी.
गंज तिथं.